भरधाव ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत 4 वर्षीय मुलासह दुचाकी चालक वडिलांचा जागीच मृत्यू झाला. पिंपळगाव राजा भालेगाव बाजार रस्त्यावर हा भीषण अपघात घडला. तर या अपघातात जखमींमध्ये 7 महिन्याच्या चिमुकल्याचाही समावेश आहे. दुर्घटनेत बापलेक ठार झाल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येते. खामगाव तालुक्यातील कवडगाव येथील गणेश जाधव हे आपल्या मोटरसायकलनं पिंपळगाव राजा येथून आपल्या घरी कवडगाव येथे जात होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सपना जाधव, मुलगा आर्यन जाधव, अरुण जाधव आणि रुद्र जाधव हेही होते. भालेगाव बाजार मार्गे जात असताना कांदा व्यापारी रजाभाई यांच्या मळ्याजवळ एका ट्रकनं त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात गणेश जाधव हे जागीच ठार झाले, तर अपघातातील जखमी आर्यन जाधव या 10 वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातामध्ये जखमी झालेल्या सपना जाधव, अरुण जाधव व 7 महिन्याचा रुद्र जाधव यांच्यावर खामगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पिंपळगाव राजा पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून शोध सुरू केला आहे.